चला मंडळी, आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल बेसनचे लाडू. एकदम अशी अप्रतिम हे लाडू तयार होतात आणि खाताना अजिबात आपल्या टाळूला चिपकत नाहीत किंवा चिकट होत नाहीत. मग तुम्ही बघू शकता इथं एवढे मस्त असे लाडू तयार होतात. नमस्कार, स्वागत आहे आपलं sangita's Homey Kitchen मध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती रक्षाबंधन स्पेशल आहे. आज आपण बेसनचे लाडू बघणार आहोत आणि तेही एकदम असे सोप्या पद्धतीने बघणार आहोत इथे. चला तर मग झटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता मी हा एक बाउल घेतलेला आहे आणि ह्या बाउलनी आपण 4 वाटी इथे बेसन पीठ घेणार आहे. आता हे बेसन पीठ घरच्या डाळीचं घरच्या घरघंटीवरती दळलेलं आहे आणि हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. मी 4 वाटी घेणार आहे आणि त्याच वाटीने आपण इथे आहे ते 1 वाटी तूप आणि अर्धी वाटी आपण रवा घेणार आहे. रवा ही तो साफ करून मी चाळून घेतलेला आहे. आता तूप घेताना इथं मी थोडंसं कमी घेतलेलं आहे वाटीला, तर तुम्ही घेताना फुल वाटी घ्या म्हणजे बरोबर मापात होईल. मला थोडंसं मागून टाकावं लागलेलं आहे, त्यासाठी जो बाऊल घ्याल त्या वाटीने किंवा बाऊलने फुल वाटी घ्या. त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते पीठ त्यामध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये सुरुवातीला अजिबात तूप वगैरे घालायचं नाहीये. हे कोरडं पीठ आहे ते सुरुवातीला भाजून घ्यायचे. त्यामुळे काय असतं, जे बेसनचा वास असतो किंवा जो बेसनचा फ्लेवर असतो, जो आपल्याला डाळीचा हे येतो, वास येतो, तर तो राहत नाही आणि लाडूला पण आपल्याला तो वास राहत नाही. त्यासाठी कोरडं पीठ आधी शक्यतो भाजून घ्यायचं. हे पीठ कमीत कमी तुम्ही 15 मिनिटं आसपास तुम्ही भाजून घ्यायचं एकदम स्लो गॅसवरती. तोपर्यंत आपलं पीठ भाजते तर मधूनच मी तोपर्यंत साखर बारीक करून घेतलेली, तर 2 बाऊल साखर घेतलेली आहे. हे माप एवढ्या पिठाला परफेक्ट आहे. त्यानंतर मी परत हे पीठ कंटिन्यू हलवत हलवत कमीत कमी 15 मिनिटं हे पीठ भाजून घेतलेलं आहे. कारण की काय आपलं जेवढं पीठ चांगलं भाजलं जाईल तेवढे आपले लाडू खूप छान बनतात आणि त्याला अजिबात असा डाळीचा वास वगैरे राहत नाही. चला तर बघा आता पिठाचा कलर पण चेंज होत चाललेला आहे, थोडं ब्राउनिश झालेला आहे, तरीही अजूनही मी त्यामध्ये तुपाचा वापर केलेला नाही. आता आपण हे पीठ चांगलं भाजलेलं आहे, अजून 2-3 मिनिटं भाजायचे. तुम्हाला फरक बघू शकता, हे पीठ म्हणजे आपण भाजलेलं पीठ बघा आणि हे जे न भाजलेलं पीठ बघा, दोन्हीमध्ये फरक दिसून येतोय. चला तर मग आता हे पीठ चांगलं भाजत आलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये तूप घालून घेऊया. सुरुवातीला मी एक 4-5 चम्मच तूप घालून घेतलेले. एकदम तूप घालायचं नाही, कारण की मग ते सगळं एकदम गोळा तयार होईल आणि सगळं तूप खाली लागलं जाईल, जळलं जाईल. त्यासाठी मी थोडं थोडं तूप घालून ते पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता मी सुरुवातीला 4-5 चम्मच घातलेला आहे आणि चांगलं पिठाला मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस एकदम स्लोवरती ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपण परत काय करूया, परत जे तूप आहे ते परत त्यातील 3-4 चम्मच घालून घ्यायचंय आणि परत हलवून घ्यायचंय. अशा पद्धतीनं 2-3 टाइम आपण हे करून घेणार आहे आणि थोडंसं तूप आपण त्यात शिल्लक ठेवणार आहे, कारण की अजून आपल्याला रवा भाजायचा आहे. बघा आता आपलं असं पीठ चांगलं भाजून तयार झालेलं आहे आणि खमंग असा वास पिठाला सुटलेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि असंच आपण ते थंड व्हायला ठेवूया. थोडंसं प्लेटमध्ये काढून ठेवल्यानंतर जी कढईमध्ये आपण बेसन पीठ भाजून घेतले त्याच कढईमध्ये आता आपण जो रवा घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी आता मी ही कढई ठेवलेली आहे आणि रवाही आपण तसाच सुरुवातीला भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, रवा असो किंवा बेसन असो व्यवस्थित सुरुवातीला भाजलं जातं आणि नंतर आपण त्यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे. आता इथं कमीत कमी मी 5 मिनिटं हा रवा चांगला एकदम स्लो गॅसवरती भाजून घेतलेला आहे. बघा आता त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचंय. रवा आधी भाजून घेतल्यामुळे काय होतं, तूप आपलं जळलं जात नाही आणि त्याचा जो फ्लेवर असतो तो तसाच राहतो. आता बघा शेवटी तूप टाकलेलं आहे तर तुपाचा फ्लेवर आपल्याला तसाच त्यामध्ये राहील. त्यानंतर आता रवा परत मी 1-2 मिनिटं चांगला भाजून घेतलेला आहे, तुपात मिक्स करून घेतलेला आहे आणि आता एकदम ब्राउनिश कलर झालेला आहे त्याचा. आता आपण यामध्ये जे पीठ घेतलं होतं ते पीठ आता घालायला घ्यायचंय. बघा आता कलर याचा एकदम ब्राऊन झालेला आहे, चांगला रवा भाजलेला आहे. जेवढा रवा जर कच्चा राहिला ना तर मग लाडूमध्ये आपल्याला त्याची कचकच लागती आणि रव्याचं हे लागतं. तर त्यासाठी रवाही चांगला भाजून घ्यायचा आहे. बेसन पीठही आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे, त्याचा कलर तुम्ही बघू शकता. आणि हे दोन्ही येथे आता मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही आपलं पीठ कोरडं आहे, यामध्ये तुपाची आवश्यकता अजूनही घालायची आहे. त्यामुळे पहिलं आधी सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि सगळं मिक्स झाल्यानंतर मग त्यामध्ये आता आपण जी पिठी साखर घेतलेली आहे किंवा आपण साधी साखर असं ती बारीक करून घेतली तरी चालती. मी तशीच बारीक करून घेतलेली इथं साखर आहे आणि ती एक वाटी घातलेली, एकदम घातलेली नाहीये. त्यानंतर परत आपण एक वाटी राहिलेली आहे, त्यातील अर्धी वाटी मी घालणार आहे आणि मग परत अर्धी वाटी घालणार आहे. असे 3 वेळा घालून आपण ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता परत राहिलेली साखर आहे ती घालून मी परत मिक्स करून घेते. साखर एकदम घातली ना की काय होतं, एकदम गोळा तयार होतो आणि खाली म्हणजे कढईला खाली ते जळलं जातं एकदम. त्यासाठी आपण थोडी थोडी साखर घालत हलवत कंटिन्यू आपण साखर घालत राहायचे आणि एक अंदाज येतो आपल्याला किती साखर यामध्ये लागणार आहे असं. तर आता मी दोन्ही बाऊल साखर इथं घातलेली आहे आणि जे तूप राहिलं होतं तेही तूप आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं मी बाऊलला थोडंसं कमी तूप घेतलं होतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे मला थोडंसं तूप 4 चम्मच कमी पडलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये वेलायची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता खमंग असा लाडूचा वास सुटलेला आहे. आता आपण काय करूया, हे पीठ चांगलं तयार झालेलं आहे, गॅस बंद करून घेते आणि आता हे सगळं कढईमधनं काढून एका प्लेटमध्ये घेऊया. कारण कढईमध्ये तसंच ठेवलं तर कढई गरम असती, ते मिक्सचरही गरम असतं तर खाली लागलं जातं किंवा जळलं जातं. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेले आहे प्लेटमध्ये आणि आपण असं थोडंसं थंड करायला ठेवूया, हाताला सोसल इथपर्यंत थंड झालं की मग आपण त्याचे लाडू वळायला घेऊया. मग आता जर लाडू तुमचे बनत नसतील किंवा येत नसतील, कोरडा असेल तर त्यामध्ये 2-3 चमच तूप घालायचं आहे आणि मग परत बनवायला घ्यायचे. हे मिश्रण गरम असल्यामुळे काय होतं, आपण तुम्ही नॉर्मल तूप टाकलं तरी ते एकदम पागळून जातं आणि लाडू येण्यास मदत होते. बघा आता आपले लाडू वळायला यायला लागलेले आहेत आणि एकदम असे अप्रतिम असे लाडू तयार होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात.
आता बघा मी अशाच पद्धतीने सगळे लाडू करून घेते. जर तुपाचा तुम्हाला कमी वाटलं किंवा लाडू जमत नसतील तर तुपाचा वापर तुम्ही मधून थोडे 1-1 2-2 चम्मच करू शकता. इथं मला फक्त 4 चम्मच तूप एक्स्ट्रा घालावं लागले, कारण की मी सुरुवातीला थोडं बाउलमध्ये कमी तूप घेतलं होतं, त्याच्यामुळे मला 4 चम्मच एक्स्ट्रा तूप घालावं लागले. आता अशाच पद्धतीने आपण हे बघा लाडू वळून घ्यायचे. त्याच्यावरती तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडत असेल ते तुम्ही त्या लावू शकता. आता इथं मी काजू चिपकवलेला आहे. बघा अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आणि एकदम मस्त असे लाडू तयार होतात. चला तर मग तुम्हालाही ही रेसिपी आवडली असल्यास नक्की बनवून बघा अशा पद्धतीने आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. बघा आता आपले लाडू वळून मस्तपैकी तयार झालेले एकदम मस्त असे दिसत आहेत. आता हे एकदम सॉफ्ट आहेत, त्यामुळे आता मी त्याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि 1 तासासाठी तसेच ठेवून देणार आहे आणि नंतर डब्यामध्ये आपण ते भरून ठेवायचे आहेत. एक 15-20 दिवसासाठी हे लाडू असेच ठेवू शकतात. चला तर मग मस्त असे खमंग आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण या रक्षाबंधनसाठी बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.